नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत जी काही सरळ सेवा गट क भरती झालेली आहे त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर कोणत्या पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला बोलावण्यात आलेलं आहे ते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, विदाऊट स्किप करता पहा. विद्यार्थी मित्रांनो, काल संध्याकाळी ही अपडेट आलेली आहे जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत. दिनांक तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चौदा पाच दोन हजार चोवीस आहे. विषय काय आहे तर जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत गट क संवर्गातील सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसचे कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. पहा या ठिकाणी दिनांक देण्यात आलेले अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. पहा या ठिकाणी कोणत्या पदासाठी तर कनिष्ठ कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रामीण व पाणी पुरवठा विभाग. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. गट क संवर्गातील जे काही जे ई ज्युनियर इंजिनियर या पदाचं आणि assistant civil engineer, okay assistant civil engineer या दोन पदासाठी ज्या तुमच्यापैकी जर कोणी अप्लाय केलं असेल आणि क्वालिफाय झालेलं असेल तर त्यांचं डी व्ही या ठिकाणी केलं जाणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अर्थात कागदपत्रे पडताळणी. विद्यार्थी मित्रांनो, ज्युनियर इंजिनियर चं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पहा अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. ठीक आहे. अठ्ठावीस तारखेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे अठ्ठावीस मे रोजी ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदाचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तीस पाच दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. ठीक आहे. तारीख लक्षात ठेवायचं आहे, अठ्ठावीस तारखेला ज्युनियर इंजिनियर या पदाचं होणार आहे आणि तीस तारखेला असिस्टंट सिव्हिल इंजिनियर या पदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे. सो तारीख तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक अकरा वाजता तुमचं डी व्ही या ठिकाणी केलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही ठिकाण आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तर पहा यश कैलासवासी यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह धाराशिव या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे. आता हे कधी होणार आहे वेळ तुम्हाला सांगितलेला आहे आणि प्लेससुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. सो आता तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातेवेळी तुमच्यासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट आवश्यक असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा जर या ठिकाणी आणखीन काही महत्त्वाची इन्स्ट्रक्शन आहे पहा, मूळ शैक्षणिक व इतर आवश्यक अभिलेख तसेच जाहिरातीमधील नमूद आवश्यक कागदपत्रे व त्यांच्या एका साक्षांकित प्रतीसह कागदपत्रे पडताळणीसाठी अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी वेळेवर उपस्थित राहायचं आहे. यामध्ये कागदपत्रे पडताळणीसाठी ठरवून दिलेल्या दिनांकास गैरहजर जर असेल उमेदवार तर पहा या ठिकाणी उमेदवारांच्या कागदपत्रे पडताळणीसाठी नंतर विचार केला जाणार नाही. ठीक आहे. इफ जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गैरहजर असाल तर तुमचं नंतर या ठिकाणी डी व्हीसाठी विचार केला जाणार नाही असं स्पष्ट या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे.
सो सदर उमेदवारांस निवड प्रक्रियेतून कोणताही दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची नोंद घ्यावी असं स्पष्टपणे इन्स्ट्रक्शन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. सो पहा, या ठिकाणी तुम्हाला डी व्हीसाठी जाताना या अशा प्रकारचं डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. अशा प्रकारचा एक संच तयार करायचा आहे मूळ कागदपत्रासह आणि हे साक्षांकित म्हणजे झेरॉक्स तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे सेल्फ अटेस्टेड करून. ठीक आहे. सो पहा, संकेतस्थळावरचा जो काही ऑनलाईन पद्धतीने भरलेला मूळ अर्ज आहे त्याची प्रिंटआउट सोबत लागेल. तसंच परीक्षा फी जमा केल्याचा देखील पुरावा तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. नंतर आहे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे त्या संबंधित तुमचं सर्व मार्कशीट वगैरे तुम्हाला घेऊन जावं लागेल. तसंच वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात असल्याचा पुरावा अर्थात ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागेल. जर कॅन्डिडेट ई डब्ल्यू एसमधून असेल तर त्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट या ठिकाणी सोबत घेऊन जावं लागणार आहे. नंतर आहे राखीव प्रवर्गातून निवड झालेले उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र अर्थात अर्थात कास्ट सर्टिफिकेट असो, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असो तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. नंतर कॅटेगरीमधून असाल ज्या कॅटेगरीला नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे असे उमेदवार त्यांना एन सी एलची या ठिकाणी गरज असणार आहे. एन सी एलसुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. नंतर कॅन्डिडेट जर दिव्यांग असेल तर त्याचा सर्टिफिकेट असेल, माजी सैनिक तर माजी सैनिकचा सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावं लागणार आहे. जर कॅन्डिडेट स्पोर्ट्स पर्सन असेल असेल तर स्पोर्ट्स कॅन्डिडेटचं या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. नंतर आहे डोमिसाईल सर्टिफिकेट. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील जर उमेदवार असेल तर शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावांमधील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याने जे काही सर्टिफिकेट दिलेलं आहे, विहित नमुन्याचा दाखला तो तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. कधी तर महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील जर उमेदवार असेल तर. नेक्स्ट आहे विवाहित स्त्रियांच्या नावात जर काही बदल असतील तर त्या संबंधित काही पुरावा या ठिकाणी तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. तसंच मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, तसंच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार असल्याबाबतचे प्र प्रमाणपत्र, M S C I T झालेले असेल तर M S C I T triple C वगैरे तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत तेच तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. नंतर टंकलेखन, टायपिंग वगैरे झालेले असेल आणि अनुभव असतील तर सर्टिफिकेट तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आणि नंतर पहा या ठिकाणी नावामध्ये जर बदल असेल तर महाराष्ट्र असं जे काही शासन आहे त्याप्रमाणे राजपत्र लागू असल्यास त्याबाबतचा पुरावा तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. नंतर आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, निवडणूक आयोगाचं जे काही ओळखपत्र आहे, इतर जे काही ब राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक आहे त्यापैकी तुम्हाला या ठिकाणी एखादं ओळखपत्र तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारची इन्स्ट्रक्शन या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागदपत्रे पडताळणी संबंधित ही डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला बनव बनवायचं आहे, साक्षांकित आणि ओरिजिनल, ठीक आहे, सोबत घेऊन जायचं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे इन्स्ट्रक्शन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. वेळोवेळी तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्ह्याची वेबसाईट तुम्हाला चेक करायची आहे, त्यावरती तुम्हाला इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातचे. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.